मोहपाडा पोसरी येथील अनेक दिवसांपासून चालत असलेल्या जमिनीच्या वादाला आता वेगळे वळण लागल्याचे दिसून आले आहे. मोहपाडा पोसरी गावातील दोनशे एकतीसचा छत्तीसावा हिस्सा क्रमांकाचा सातबारा हा रघुनाथ शंकर पाटील यांच्या मालकीचा आहे. सदर जागा ही एक पूर्णांक पासष्ट गुंठ्याचा प्लॉट असून बाराशे स्क्वेअर फूटमध्ये त्यांच्या घराचे बांधकाम करण्यात आले आहे. तर उर्वरित जागा त्यांनी त्यांच्या वापरासाठी मोकळी ठेवली होती. मात्र घरामागील रहिवासी यांनी त्या जागेला वहिवाटीचे स्वरूप दिले असल्याचे रघुनाथ पाटील यांच्या मुलांनी सांगितले आहे.
दोनशे एक दोनशे एकतीसचा छत्तीस जो सातबारा आहे तो माझ्या वडिलांच्या नावाने, रघुनाथ शंकर पाटील यांच्या नावाने आहे आणि तो एक पॉईंट बासष्ट गुंठ्याचा आहे. आणि त्या त्या प्रिमायसेसमध्ये जी जागा आहे त्या याच्यामध्ये बाराशे स्क्वेअर फीटमध्ये आम्ही घर बांधलेलं आहे आणि जी उर्वरित रा राहिलेली मोकळी जागा आहे ती आमच्या मालकीची आहे. पण जे पाठीमागे जे लोक राहत आहेत त्या लोकांनी त्या जागेला वहिवाटीचं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला आणि त्या चुकीच्या मार्गाने ते आंदोलन करून आज त्या जागेला वहिवाटीचं स्वरूप देण्याचा पाहतात. ही गोष्ट आम्ही पंचायतला देखील सांगितली. ज्या वेळेला तहसीलदारांनी आम्हाला चर्चेला बोलवलं तेव्हाही त्यांना सांगितलं का तुम्ही त्यांचे सातबारे मागून घ्या, त्यांचे असेसमेंट मागून घ्या. त्या त्याच्यामध्ये दोन लोकांचेच फक्त सातबारे आहेत आणि जे पाठीमागे उर्वरित जी लोकं राहतात ते अतिक्रमणामध्ये राहतात. आणि जसं माझ्या प्लॉटला गव्हर्नमेंटने ज्या प्लॉट अलॉटमेंट झाले त्यावेळेला समोरून रस्ता दिला होता, तसंच त्या लोकांनाही समोरून रस्ता दिलेला आहे. तर त्या रस्त्यावर त्या रस्त्यावरती त्या लोकांनी घरं बांधलीत आणि आज त्या माझ्या जागेत वाटेसाठी भांडत आहेत. त्या गोष्टीचा मलाही खूप त्रास होत आहे.
तसेच दोन हजार नऊ साली या घराचे बांधकाम आम्ही केले, त्यावेळी आमच्या येण्या जाण्याची सोय व्हावी आणि शेजार धर्म पाळता यावा यासाठी ही जागा मोकळी ठेवली होती. त्यावेळी मागील रहिवासींनी सुद्धा येथून ये जा करू लागले होते. मात्र कालांतराने येता जाता ते लोक शिवीगाळ करत असल्यामुळे आमचा मार्ग आम्ही बंद केला आहे. याबाबत रघुनाथ पाटील यांच्या पत्नीने सविस्तर व्यथा मांडली आहे.
पन्नास वर्षाच्या आधी आमचं घर छोटं होता, छोटं होता माझं घर.
व- वहिवाट नाही आमचा मोकळी
माझा चारी बाजूला रस्ता होता. आम्ही तो भाजी वगैरे लावायची. हा, आणि आम्ही तो वय वाटत रस्ता आरती होत होता. हा, आणि मा- माझं जे घर आहे ना तो मी आता बांधलाय, दोन हजार नऊ ला बांधलाय.
नाही, माग नाही, माग.
तेव्हापासून आमचे दरवाजे पाडले म्हणून तो रस्ता आम्ही जाण्यासाठी आम्हाला ठेवला, आमचं ठेवला. पण तुम्ही जाता म्हणून आम्ही काय बोललो नाही. पण ते जाता जाता नुसतीच जात नाही, ते जाता काय म्हणून शिव्या आण करायची, मार आण करायची, वाटेल ती शिवी गाली करायची. आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? ते आता आम्हाला अत्याचार झाला म्हणून सहन होत नाही, मी बंद केलं.
माझा रस्ता मी बंद केला. त्याच्यावरून काही वयवाट म्हणून हा रस्ता पंचायतीमध्ये काही नोंद केली का हा वय पन्नास वर्षाचा रस्ता नाहीच आहे. माझा हा घर बांधलेला पन्नास वर्ष झाले, माझा घर बांधलेला हा नवीन घर बांधलेला पन्नास वर्ष झालेला आहे.
लिगली प्लॉट आहे माझा.
आणि त्याच्यात माझा छोटा घर होता, त्या घरात मी चारी बाजूला रस्ता होता. माझा सासरा गरीब होता, एवढं मोठं घर बांधण्याची आमची ताकद नव्हती, त्याच्यामुळे आम्ही छोटा होता. आता आमच्याकडे झालं, आम्ही बांधलं. आता मला वाटतं बाबा माझ्या पोराबरोबर फिरायला रस्ता पाहिजे, मी चारी साईडला रस्ता, उद्या माझ्या घराचं काही काम निघालं, तुम्ही म्हणाल तर आमच्या जागेत का तुम्ही करता, म्हणून मी माझी जागा सोडली चारी बाजू. फक्त माझ्या दूर असून त्या साईडला मी जागा सोडली. हा माझ्या हात गुन्हा काय आहे? तुम्हीच आम्हाला त्रास देता. माझा मी घर बांधून चार महिन्यानंतर तुम्ही माझ्या घराची काय सोडली, आम्ही एक शब्द नाही कधी बोलू का, तर शेजार धर्म आहे, माहेरी एक वेळा आपण शेजारी दहा वेळा जावा. म्हणून मी शेजारी तुम्हाला कधी एक शब्द नाही आणि जाणून दिला तुम्ही आगरी नाही मराठी. पण आता थोडा काय झालं, तुम्ही दारू पिऊन याल, आम्ही आगरी आहोत, तुम्हाला कापून टाकू, ही कुठली भाषा, ही कुठली पद्धत, ह्या गोष्टी तुम्हाला तिरस्कार झाला. माझ्या आज मला त्रास आहे, उद्या माझ्या पोरांना हा त्रास नको आहे ना, म्हणून मी हा सगळा बंदोबस्त केलाय. आणि मी पंचायतीला हे पण सांगितलं की बाबा मला माझा रस्ता आहे, जागा मोजून द्या, मला माझा जागा मोजून द्या.
मी कंपाऊंड करतो.
सचिन सचिन तांदल होते, ते जावाई आले, उत्तम दादा आले, त्याही मला माझी जागा मोजून दिली आणि त्याही ज्याप्रमाणे सांगितलं तसं मी माझा कट्टा घातला. तो कट्टा बांधला सतरा दोन हजार सतराला बांधलाय. एवढ्या दिवशी कुठं जात होती, हवेतून जात होती का? हा यांचा बाबा मेला, हा आमच्याकडे आले पोलीस अधिकारी आले, गाववाले आले, तर मी काय म्हटलं पोलिसांना, मी म्हणलं तुम्ही जबाबदारी घ्या, तुम्ही घ्या जबाबदारी, माहीत न्या आणि माझा कट्टा आहे तसा बांधून द्या. तर ते काय बोलले चालेल, गाववाले पण बोलले लगेच आम्ही बांधून द्या. काय काय गुन्हा होता माझा, तुम्हाला मी सांगताना सांगितलेला तर न्या बाबा हो. आज एवढ्या वर्षी तुम्ही वापर करता, तुमच्या प्रत्येक गोष्टीत आम्ही हजर होतो, कधी आम्ही तुम्ही आम्ही केलं नाही. मग तुम्ही आता तुमची कालची पोरं, तुमची तुमची पोरं माझ्या नवऱ्याला मारतात आणि तुम्ही असे फक्त हात करून शिले, कोण सहन करेल? तुमच्या बापाला मारायला तुम्ही गप्प बसाल का? माझ्या पोराला आला राग, माझा पोरगा गेला तर आम्ही कापून टाकू, ही कुठली भाषा? हा आम्ही आग्रे आग्र्याच्या आगात रक्त आहे ना, मराठी जागात माती आहे का? हा मग ह्या गोष्टी मला तीर आली, तीर आली, मी पंचायतमध्ये गेलो, माझा मी रस्ता बंद करतो. पंचायतीने सांगितलं तुमचा कट्टा घातला तुम्ही कधीही बंद करू शकता.
मी रघुनाथ शंकर पाटील यांची मुलगी. त्यांचा लिगली सातबारा असताना सुद्धा हे लोक तिथं वयवाटीचा असा उल्लेख करून त्यांना त्रास देत आहेत आणि त्यांना तिथून रस्ता द्यायला प्रेशराईज करतात. तो पण लिगली सातबारा त्यांचा असून त्यांना पर्यायी रस्ता होता प्रेत नेण्यासाठी, तरी सुद्धा त्यांनी ज्या पर्यायी रस्ता होता त्या साईडने न नेता त्यांना बदनाम करण्यासाठी कट्ट्यावरून ते प्रेत नेला.
तसेच पाटील कुटुंबांनी सदर जागेबाबत त्यांना न्याय मिळावा यासाठी तहसीलदारांकडे दाद मागितली असून प्रशासन याबाबतीत काय निर्णय देईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.